मतदार बंधू भगिनींनो, आपल्याला ह्या निवडणुकीला सामोरं जायचं. निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर लढवल्या जात असते आणि तुम्ही बघितलं असेल, अडीच वर्ष झाले माननीय एकनाथराव शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, माननीय अजितदादा असतील, या अडीच वर्षामध्ये राज्याचा विकासाचे दरवाजे त्यांनी या ठिकाणी खुले करून दिले. मागच्या अडीच वर्षात ज्यांच्या हातात सत्ता होती, ज्यांच्या हातात आपण सत्ता दिली होती, त्या अडीच वर्षात त्यांनी विकासाचे कामं सोडा, पण पूर्वीच्या माननीय देवेंद्र साहेब फडणवीस साहेबांनी जे कार्य केले होते, मग ते जलसंधारणाचा प्रश्न असेल, त्याला स्थगिती देण्याचं काम केलं. मराठवाडा वॉटर ग्रीडचा आपला पिण्याचा पाण्याचा प्रश्न होता, त्याला स्थगिती देण्याचं काम केलं. विकासाचे कामं करण्याचं दूरच ते बाजूला ठेवलं, परंतु जे कामं मागच्या सरकारने केले होते त्याला स्थगिती देण्याचं काम होतं. आणि म्हणून आपल्याला या लोकांच्या हाती सत्ता द्यायची का महाविकास आघाडीच्या हाती चुकून सत्ता देऊन ते कामं स्थगिती करून त्यांच्या हातात सत्ता द्यायची का महायुतीच्या हातात सत्ता द्यायची, हा निर्णय आपल्याला वीस तारखेला घ्यायचा आहे. मी खात्रीने सांगतो, विरोधकांचे मनसुबे काही असो, मागच्या लोकसभेला त्यांनी अशाच घोषणा केल्या की भारतीय जनता पक्ष सत्तेवर येणार नाही. आम्ही पक्षाने घोषणा दिल्या होत्या, अबकी बार चारशे पार. त्या घोषणेचा गैरफायदा घेऊन लोकांना फसवण्याचं काम त्यांनी केलं, खोटं निरेटिव्ह पसरवण्याचं काम केलं. यांना चारशे पार कशाला पाहिजेत म्हणले तर यांना चारशे पार खासदार आले तर हे देशाचं संविधान बदलणार आहे. त्यांना खात्री असली पाहिजे, जे देशाचे पंतप्रधान नवीन सचिवालयामध्ये ज्यावेळेस प्रवेश करतात त्यावेळेस नतमस्तक होऊन संविधानाला नमस्कार करून प्रवेश करतात, असे देशाचे पंतप्रधान कधी संविधान बदलणार आहेत का? पण खोटं बोल पण रेटून बोल अशा प्रकारचं करून त्यांनी लोकांना दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. आमच्या मागासवर्गीय बंधू थोडेफार त्या खोट्याला बळ बळी पडले. काही ओबीसीच्या लोकांनाही वाटलं संविधान बदललं जाते का काय, आपलं आरक्षण जाते का काय, अशा उद्देशाने आपले राज्यामध्ये खासदार कमी आले. परंतु देशामध्ये सर्व विरोधी पक्षाच्या खासदारचं जर टोटल मारलं तर त्या टोटलपेक्षा जास्त एकट्याच भारतीय जनता पक्षाचे खासदार निवडून आले, हे जनतेने दिलेला कौल आहे. आणि म्हणून आपल्याला विनंती की खोटं काही जरी बोलले आली, खोटं बोल पण रेटून बोलले असं चालत नाही. सत्ता आपल्याला जनतेच्या विकासासाठी असते. माननीय मोदी साहेबांच्या हाती आपण दोन हजार चौदाला सत्ता दिली, सबका साथ सबका विकासाची घोषणा केली. आज देशामध्ये तुम्ही बघितलं असाल की गडकरी साहेबांनी सगळ्या राज्यामध्ये गुळगुळीत रस्ते केले. या ठिकाणी सर्व लोकांना मोफत अन्न देण्याचं काम या देशातल्या पंतप्रधानांनी केलं. या ठिकाणी सगळ्यांना घरं देण्याचं काम या देशातल्या पंतप्रधानांनी केलं. प्रत्येक माणसाला घर मिळालं पाहिजे. आज घरकुलच्या योजना महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात चालू आहे. ह्या सगळ्या गोरगरिबांना घर देण्याचं काम चालू आहे. उर्वरित राहिलेल्या लोकांना सुद्धा घरं दिल्या जातील अशा प्रकारचं काम आहे. हे कुठलंही काम विकासापासून कुठलाही मनुष्य दूर राहता कामा नये ही खबरदारी माननीय देशाचे पंतप्रधान आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, अजितदादा यांनी घेतलेले. आपल्याला माहीत असेल, मागच्या महिन्यामध्ये जवळपास सतरा समाजाच्यासाठी त्यांची उन्नती करण्यासाठी वेगवेगळ्या समाजाचे, मग ते नावी समाज असतील, माझा रामोशी समाज असेल, माझा सुतार समाज असेल, माझा कैकाडी समाज असेल, ह्या सगळ्या प्रकारच्या गरीब लोकांसाठी महामंडळ निर्माण केले, त्यांना निधी देण्याचं काम केलं आणि त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न हे सरकार.